व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला तेजस तुंगारचा महाप्रपंचतर्फे सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे बरं का. आज तुम्हाला दोन धमाकेदार गोष्टी आम्ही सांगणार आहोत आणि त्या आहेत पाकिस्तानच्या बाबतीमध्ये, म्हणजेच या पाकड्यांच्या बाबतीमध्ये. सध्या भारत आणि pakistan यांचं युद्ध होणार आहे अशा चर्चा खूपच रंगात आहे. यामध्ये अनेक ज्योतिषी सुद्धा आलेले आहेत. अनेक ज्योतिषी आपला आपला तर्क मांडत आहे, भविष्य सांगत आहे, भाकीत करत आहे की येत्या अडतीस तासांमध्ये युद्ध होईल, येत्या अठ्ठेचाळीस तासात होईल. काही जण म्हणतायत की येत्या चोवीस तासांमध्ये युद्ध होण्याची शक्यता आहे. मात्र या युद्धजन्य परिस्थितीमध्ये सध्या पाकिस्तानमध्ये काय चालू आहे हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. तर पाकिस्तानचे जे शहबाज शरीफ नावाचे पंतप्रधान आहे, ह्यांच्या ढुंगणावर सध्या शस्त्रक्रिया झालेली आहे आणि ते अजूनही हॉस्पिटलाइज आहेत, ते अजून बाहेर आलेले नाहीये, डिस्चार्ज झालेला नाहीये त्यांना. तर यांचे जे मसूर नावाचे जे मसुरी सॉरी मसुरी नावाचे जे लष्कर प्रमुख आहेत ते परागंदा झालेले आहेत, ते फरार आहेत. इथपर्यंत सगळ्यांनाच माहीत आहे. मात्र एक माहिती अत्यंत धक्कादायक आहे आणि ती धक्कादायक माहिती अशी आहे की पाकिस्तानमधल्या जवळपास अडीचशे ते तीनशे लष्कर अधिकाऱ्यांनी राजीनामे देऊन टाकलेत. होय, तुम्ही ऐकताय ते सत्य. पाकिस्तानातल्या अडीचशे ते तीनशे लष्करी अधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेले आहे आणि जवळपास बाराशे ते पंधराशे सैनिकांनी शस्त्र खाली टाकलेले आहेत आणि त्यांनी देखील राजीनामे दिलेले आहेत. हे कशामुळे होतंय सगळं? त्याचं कारण असं आहे की pakistan लष्करचे बहुतांश अधिकारी हे लंडनला पळून गेलेले आहेत. त्याचं कारण असं आहे, यांना पुरेपूर कल्पना आहे की जर युद्ध झालंच तर काय होऊ शकतं. यांच्याकडे डिझेलचे साठे नाहीये, यांचा जी डी पी घसरलेला आहे, देश चालवण्यासाठी यांच्याकडे फक्त आठ दिवस पुरतील इतकेच पैसे आहेत. I am F कडे भीक मागणं सुरू आहे, रशियाकडे, अमेरिकेकडे आणि चीनकडे भिका मागणं सुरू आहे. मात्र अमेरिकेनं अगोदरच सांगितलंय आम्ही आता पैसे देऊ शकत नाही. I am एफचे हे अत्यंत मोठे डिफॉल्टर आहे, हे इतके भिकारी आहे की एखाद्या रस्त्यावरच्या भिकाऱ्याला सुद्धा लाज वाटावी. त्यामुळे I am F सुद्धा आता पाकड्यांना पैसे देत नाहीये. अशा परिस्थितीमध्ये यांच्या लष्करी अधिकाऱ्यांनी जे घोटाळे केलेले आहे ते अनेका अनेक घोटाळे समोर यायला लागले. यापुढची एक अत्यंत धक्कादायक बातमी तुम्हाला सांगूनच टाकतो याच व्हिडिओमध्ये.
तुम्हाला कल्पना असेलच की पाकिस्तानचे पूर्व प्रधानमंत्री इम्रान खान हे सध्या तुरुंगात आहेत, हे तुरुंगवास भोगत आहेत. मात्र कोठडीत असताना या माजी प्रधानमंत्र्यासोबत काय घडलं, तर एका लष्करी अधिकाऱ्याने यांच्यावर शारीरिक अत्याचार केले. आता तुम्ही म्हणाल शारीरिक अत्याचार म्हणजे मारझोड झालेली आहे का, तर नाही, सेक्शुअल असॉल्ट झालेला आहे, व्यभिचार घडलाय पाकिस्तानच्या या माजी पंतप्रधानासोबत तुरुंगामध्ये. ही यांची सध्याची तिकडची परिस्थिती. पाकिस्तानचे न्यूज चॅनल्सचे अँकर पाकिस्तानी नागरिकांना आवाहन करत आहे की ज्याला जे जे शक्य आहे ते पाकिस्तानसाठी द्या. तर यांच्या एका दर्शकाने यांना पाचशे रुपये वर्गणी दिली आणि ती वर्गणी यांना इतकी मोठी वाटायला लागली की यांचे अँकर चक्क ढसाढसा रडायला लागले. बाप रे, तुम्ही पाचशे रुपये पाठवले, तुम्हाला माहित नाही तुम्ही किती मोठं काम केलेलं आहे वगैरे वगैरे वगैरे. अहो आमची पोरं ना बागेमध्ये जातात तेव्हा पाचशे रुपये अशी अशी उठून येतात. ही इकडची परिस्थिती. आणि तिकडची परिस्थिती बघा, यांना युद्ध लढण्यासाठी लोकांकडून दोनशे दोनशे पाचशे पाचशे रुपये गोळा करावे लागताय आणि हे भिकारचोट म्हणतायत की आम्ही भारताला बुडवून टाकू, आम्ही भारताला नेस्तनाबूत करू. अरे भिकारड्यांनो, अगोदर तुमच्याकडचे हे जे दळभद्री पाचशे रुपये देणारे लोक आहेत यांना सांगा पाचशे नाही, कमीत कमी पाच पाच लाख रुपये तरी द्या, कारण आमच्याकडचा एक एक सैनिक तुमच्याकडच्या शंभर शंभर सैनिकांना भारी पडतो. आणि हे आजचं वास्तव नाहीये. जेव्हा जेव्हा युद्ध घडलेलं आहे तेव्हा तेव्हा भारतीय सैनिकांनी पाक लष्कराला पळवू पळवू मारलेला आहे आणि पाणी पाजलेलं आहे. आता ही वर्गणीची जी संकल्पना आहे युद्धासाठी म्हणा किंवा इतर गोष्टींसाठी, ही जे काही करतायत आता, पाकिस्तानला मदत करा, पाकिस्तानसाठी करा, देशासाठी करा, पाचशे रुपये द्या, हे कुठून आलं असावं बरं? तर कदाचित दोन तीन दिवसांपूर्वी बेसन भाकरी खाएंगे, भागके दौडके जाएंगे, बम मारके आएंगे म्हणणारे जे आपल्याकडचे मराठ्यांचे नवे देव आहेत Manoj Jarange, यांनी सुद्धा अशीच भाषा केली होती की फ्याकाना खापा खतबा हाणाना तिकडं, अरे तुम्हाला पैसे कमी पडले तर आम्ही गोळा करून देतो तुम्हाला, लोक वर्गणी करू आपण विकत आणू. जरांगेंचं हे म्हणणं पाकड्यांनी जास्तच मनावर घेतलेलं दिसतंय. तसंही जरांगेंचे लांब लांबपर्यंत संबंध आहेतच ना. रात्री अचानक उठून लपून राकेश टिकैत सोबत मीटिंग करून यायची, सज्जाद नोमानी यांच्यासोबत बंद दाराआड चर्चा करायची, असे अनेक प्रकार Manoj Jarange यांनी केले आहे.
कदाचित manoj jarange यांचा तो व्हिडिओ तुफान व्हायरल झाला असावा आणि पाकिस्तानमधल्या काही लोकांनी तो बघितला असावा, त्यातून त्यांना कल्पना सुचली असावी की अरे वो देखो manoj jarange जो बोल रहे हैं बेसन भाकरी खाएंगे और लड़ेंगे, ये करेंगे, जीतेंगे, हारेंगे, हम सब जरांगे डरांगे फारांगे. तर कदाचित हीच गोष्ट त्या पाकड्यांनी मनावर घेतली असेल की आपण पाचशे पाचशे रुपये गोळा करूया म्हणून लोकवर्गणी करूयात. बघा, आंतरवली सराटीतला निरोप पाकिस्तानात गेलेला आहे. आता हा सगळा हसण्याचा मुद्दा आहे, मात्र एक गोष्ट गांभीर्याने घ्यावीच लागेल मित्रांनो, ती म्हणजे सध्या तिकडची जी परिस्थिती आहे ती काही फार आशादायक आहे अशातला काहीही भाग नाही. थोडक्यात काय तर पाकिस्तानची सध्या तंतर गेली आहे, पाकिस्तानची सध्या टर्र झालेली आहे आणि त्यांची आता आणखी टर्र होणार आहे. असं म्हणत आहेत की पंचवीस मुस्लिम राष्ट्रांनी पाकिस्तानला पाठिंबा दिलाय. पाठिंबा दिलाय म्हणजे नेमकं काय दिलंय? आणि जर या पंचवीस किंवा बावन्न मुस्लिम राष्ट्रांनी पाकिस्तानला पाठिंबा दिलेला आहे तर अशी पाचशे पाचशे रुपयाची भीक मागायची यांच्यावर वेळ का आलेली आहे? अहो, इराणला सुद्धा बहुतांश मुस्लिम राष्ट्रांनी पाठिंबा दिलाच होता ना आपण, त्याचा परिणाम काय झालाय? गाझापट्टी जाऊन बघा आज काय हाल आहेत गाझापट्टीचे. इस्रायलनं फार नागडं करून टाकलंय इराणला आणि गाझापट्टीला. इराणला सुद्धा पाठिंबा होताच ना या राष्ट्रांचा. तेव्हा आता अशा परिस्थितीमध्ये या राष्ट्रांचा जर पास पाकिस्तानला पाठिंबा आहे असं काय उखाडणार आहे ते लोक? शेवटी कितीही जरी झालं तरी भारत ही आता महासत्ता आहे, हे विसरून अजिबातच चालणार ना. त्यामुळे या ज्या वल्गना सुरू आहेत पाकिस्तानतर्फे की आम्ही ह्याव करू आम्ही त्याव करू, हे सगळं बोलण्यापुरतं ठीक आहे. ह्यांची लेडी पातळ झालेली आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही मित्रांनो. मात्र यांचा हंपकपणा आणि हलकटपणासोबतच यांचा भिकारचोटपणा नेमका काय होता हे तुमच्यासमोर आणून द्यायचं होतं, म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच केला. कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय. मित्रांनो, प्रपंच परिवाराच्या सर्व योजना सुरू झालेल्या आहेत. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे की परिवाराचा सदस्य बनण्यासाठी तुम्हाला जे काही शक्य आहे ते ऐच्छिक शुल्क द्या, वर्गणी म्हणा, सन्मान निधी म्हणा त्याला, आणि ते आम्हाला या दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर तुम्ही देऊ शकता. जीपे फोनपेवर तुम्ही तुमचं ट्रान्झॅक्शन केलं की त्याचा एक स्क्रीनशॉट काढा आणि तो आम्हाला व्हॉट्सअपला पाठवा. तुमचं नाव, नंबर आणि गाव कळवा. लगेच तुमची रीतसर पावती तुम्हाला मिळेल, तुमचा एक सदस्यता क्रमांक तुम्हाला मिळेल आणि मग योजनांचा लाभ तुम्ही घेऊ शकता. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य बना. परिवार वाढवण्यासाठी यथाशक्ती मदत करा मित्रांनो, आम्ही वाट बघतोय. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शंभूराजे, जय शिवराय, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.